नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं मराठी शाळा या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे, या चॅनलवर आपण आजपर्यंत अनेक प्रकारचे विज्ञानाचे प्रयोग, अनेक प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ, त्याचप्रमाणे अनेक विषयासंबंधित शैक्षणिक व्हिडिओ प्रसारित केलेले आहेत. त्या सर्व व्हिडिओला तुमचा चांगल्या प्रकारे प्रतिसाद असतो. तुम्ही आम्हाला वारंवार कमेंट करता, आमचे व्हिडिओ लाईक करता, शेअर करता, ज्याच्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना फायदा होतो आणि त्यामुळे आम्ही अजून उत्साहाने नवनवीन व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो. बघा, तर आजसुद्धा आपण एक खूप गमतीदार असा प्रयोग तुमच्यासमोर सादर करणार आहोत. हा प्रयोग बघा खूप गमतीदार आहे, पण याच्यामधून आपल्याला भरपूर काही विज्ञानाची गोष्टी शिकायला भेटणार आहेत. बघा, तर या प्रयोगासाठी माझ्यासोबत या अनुजा एक आणि रुपाली अशा दोन विद्यार्थिनी आता. तर अनुजा आणि रुपाली या दोघींनी एवढं साहित्य आणलेलं आहे. तर काय काय साहित्य आणलं आहे आपण ते एकदा बघू. एक चाळणी आणली बघा, जी आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये असते, पीठ चाळायची चाळणी. त्यानंतर एक ट्रे आणला आहे, एक असा ग्लास आणला आहे काचेचा आणि थोडंसं पाणी आपल्या या प्रयोगासाठी त्यांनी आणलेलं आहे. तर तयार आहेत मग तुम्ही प्रयोग करण्यासाठी? तर बघा, आता आपण प्रत्यक्ष प्रयोगाला सुरुवात करूया. आता या ग्लासमध्ये मी थोडंसं पाणी घेणार आहे. बघा, ग्लास भरून मी काय केलं, इथं पाणी घेतलं आहे. आता जर मी या चाळणीमध्ये पाणी ओतलं तर काय होईल बरं रुपाली?
चाळणीमधून पाणी गळेल.
बघा, आपण पाणी गळतं कसं बघू आता. बघा, पाणी काय होतंय रे, गळत आहे.
गळेल.
खाली आपण ट्रे त्यासाठीच घेतला आहे, टेबलवर पाणी सांडू नये म्हणून. बघा, असं आपण चाळणीच्या कोणत्याही जरी भागातून पाणी ओतलं तर पाणी काय होतंय, गळतंय. कशामुळे गळत असेल बरं पाणी?
कारण त्याच्यात छोटे छोटे छिद्र असतात.
शाबास, वा. बघा, या चाळणीला काय आहेत, असे बारीक छोटे छोटे छिद्र आहेत, असे खिडक्यासारखे छोटे छोटे. तुम्ही जर तुमच्या घरी अशा चाळणी असतील पिठाच्या किंवा अजून काही चाळायच्या चाळणी असतील तर तुम्ही त्याचं निरीक्षण करून बघा, त्या चाळणीला एकदम बारीक छोटे छोटे काय असतात, छिद्र असतात.
छिद्र.
त्याच्यातूनच आपण काय करत असतो, घरी पीठ चाळत असतो, आहे का नाही? बारीक बारीक पीठ काय होतं, खाली पडतं आणि मोठाले पिठाचे कण काय होतात, वरच राहतात. कशामुळं? कारण त्याला छोटे छोटे छिद्र येतं. बघा, आता अजून आपण थोडंसं पाणी घेऊ. आपण असं कितीही पाणी ओतलं तर काय होणार आहे, त्या चाळणीतून गळणार आहे.
गळतं.
आता बघा, मी या ग्लासवर काय केलं, अशी चाळणी झाकली बघा. आणि आता हा ग्लास मी काय करणार आहे, उलटा करणार आहे. काय होईल बरं उलटा केल्यावर?
पाणी गळेल.
पाणी गळेल, कारण त्या चाळणीला काय येतं, छिद्र येतं. त्या छिद्रावाटं पाणी गळायलाच पाहिजे, आहे का नाही? आता मी माझा हात काढतोय, गळत आहे का पाणी? बघा, पाणी गळत नाही. हे काय झाली बरं, एक जादूच झाली का नाही? आता बघा, खालून छिद्र आहेत का नाहीत?
पाणीसुद्धा दिसतंय आपल्याला, दिसतंय का बघ बरं रुपाली?
हो, दिसत.
बघ आता ग्लास आपण इकडे तिकडे सरकवला, ग्लासमध्ये सुद्धा पाणी दिसतंय आपल्याला, आहे का नाही? पण पाणी खाली येत नाही.
नाही.
चाळणीला छिद्र असून सुद्धा पाणी खाली येत नाही. खरंच हा कुतूहलाचा विषय. आपल्याला काय वाटतं ही जादू आहे, पण ही जादू आहे का? नाही, याच्या मागे एक विज्ञान दडलंय. मग हे पाणी का गळत नाही याला दोन कारण आहेत बघा, मी ते तुम्हाला सांगतो. कोणते कारण आहेत बघा. ज्यावेळेस आपण हा ग्लास या पालथा घातला त्यावेळेस या चाळणीचे जे आपण तुम्ही सुरुवातीला जे छोटे छोटे छिद्र म्हणला नाहीत का, त्या छिद्राला काय तयार झाला, एक पडदा तयार झाला आहे. कशाचा पडदा तयार झाला आहे? पाण्याचा. कशाचा?
पाण्याचा.
पाण्याचा. मग तो पडदा कशामुळे तयार झाला? कारण पाण्याला surface tension असते. काय असतं? सरफेस. किंवा पाण्यामुळे काय झालं तिथं पाण्याचा पृष्ठीय ताण निर्माण झाला आहे, त्याला surface tension असं इंग्रजीमध्ये म्हटलं जातं. त्या सरफेस टेन्शनमुळे काय झालं, चाळणीला असा खालून पाण्याचा एक पातळ पडदा तयार झाला आहे आणि त्या पडद्यामुळे काय झालं, वरलं पाणी सगळं रोखलंय. आता बघा पाणी रोखलंय, मग रोखलंय कशामुळे? त्याला अजून दुसरं एक कारण आहे. ते कारण म्हणजे काय, या ग्लासमध्ये हवा जायला कुठूनही जागा नाही. बघा बघा ग्लास सगळीकडून पॅक आहे का नाही?
हो.
असं इकडून सगळीकडून पॅक आहे, फक्त हवा जायला कुठून जागा आहे? खालून. पण खालून बी काय झालंय, पाण्याचा पडदा तयार झाला.
पडदा तयार.
मग हवा कुठून जाईन का आतमध्ये? नाही. मग त्या पाण्यावर हवेचा दाब पडत नाही.
नाही.
मग हवेचा दाब न पडल्यामुळं ते पाणी काय होत नाही, खाली येत नाही.
नाही.
बघा मी आता हळू जर असा ग्लास काढला तर लगेच काय होणार आहे?
पाणी गळते.
हां, मग कशामुळे होणार आहे ते? ग्लास हळूच वर उचलला की आतमध्ये हवा शिरते. बघा आपण करून बघू. बघा पडलं का नाही पाणी, सांडलं का नाही? कारण मी जसा ग्लास उचलला तसं ग्लासच्या सगळ्या बाजूने आतमध्ये काय गेली, हवा गेली आणि हवेच्या दाबामुळे तो पडदा आहे, तो पडदा काय झाला, निघून गेला, निसटला, तुटला म्हणा काही म्हणा, आणि त्याच्यामुळं काय झालं, पाणी लगेच खाली गेलं. मात्र हवा नसल्यामुळं काय होतं, पाण्याचं surface tension तसंच टिकून राहतं आणि पाणी या चाळणीमधून खाली सांडत नाही. तर मग समजलंय का तुला प्रयोग? तुला समजलं का रुपाली? बघा अशा प्रकारचा आपण याच्या आधी सुद्धा एक प्रयोग केला होता पाण्याच्या पृष्ठीय ताणावर. आपण कसा प्रयोग केला होता बघा, त्याचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर आहेच, त्याची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी देतो. त्याच्यामध्ये आपण काय केलं होतं, त्या ग्लासमध्ये पूर्ण पाणी भरलं होतं आणि वरून सुती कापड बांधून आपण ग्लास उलटा केला होता. तेव्हासुद्धा काय झालं होतं, त्या कापडामधून पाणी खाली येत नव्हतं. कशामुळं? कारण त्या कापडाला सुद्धा छोटे छोटे छिद्र असतात, हे का नाही? कापडातून आपण घरी बघा आपण पाणी प्यायला आणतो तेव्हा कापडातून गाळून भरतो का नाहीत घागरीमध्ये, त्याच्यामध्ये, आहे का नाही? त्यावेळेस बघा त्यावेळेस पाणी जातं आरपार, पण ज्यावेळेस आपण या ग्लासला घट्ट कापड बांधतो ना सुती, त्यावेळेस पाणी खाली सांडत नाही, कारण त्या कापडावर सुद्धा एक पाण्याच्या पृष्ठीय ताणामुळे काय होतंय, पडदा तयार होतोय. तो प्रयोग जर तुम्हाला पाहायचा असेल तर त्याची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी देणारच आहे. बघा समजलंय का मग प्रयोग? तर मित्रांनो पाण्याच्या पृष्ठीय ताणाबद्दल म्हणजे सरफेस टेन्शनबद्दल हा प्रयोग तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगायला विसरू नका. जर हा प्रयोग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा प्रयोग शेअर करा आणि अशाच प्रकारच्या आमच्या नवनवीन व गमतीदार शैक्षणिक प्रयोगासाठी किंवा शैक्षणिक व्हिडिओसाठी आजच आपलं मराठी शाळा हे चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका गमतीदार प्रयोगासोबत, तोपर्यंत धन्यवाद.